ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा मुंबई दौरा आहे. उज्ज्वल निकम यांना उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी जाहीर झाली आहे. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा मुंबई दौरा आहे. उज्ज्वल निकम यांना उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी देण्यात आली आहे. उज्ज्वल निकम यांना उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता उज्ज्वल निकम मुंबई दौऱ्यावर आहेत. एकूणच या दौऱ्याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. उज्ज्वल निकम यांना उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी ही देण्यात आलेली आहे. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा आज मुंबई दौरा आहे. या दौऱ्याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. उज्ज्वल निकम यांना उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी देण्यात आली आहे. आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. मनोज, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आपण बघितलं तर लोकसभेच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे आणि आपण बघितलं तर दोन टप्प्यातील मतदान हे पूर्ण झालेले आहे आणि आता उद्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान होणार आहे. तसंच आपण बघितलं चौथ्या आणि पाचव्या टप्प्यातील मतदान देखील आता काही दिवसांवरती आहे आणि आपण बघितलं तर पाचव्या टप्प्यातील अर्ज भरण्याची तारीख देखील झालेली आहे आणि आपण बघितलं तर उत्तर मध्य मुंबईमधून भाजपकडून उज्ज्वल निकम यांनी अर्ज भरलेला आहे आणि आपण बघितलं तर या तीन तारखेला त्यांनी अर्ज हा भरलेला आहे आणि आपण बघितलं आता प्रचाराला देखील सुरुवात झालेली आहे. मोठ्या संख्येने भाजपकडून तसेच महायुतीकडून हा प्रचार केला जात आहे. आपण बघितलं तर आज देखील उज्ज्वल निकम यांचा दहा वा सव्वा नऊ वाजता विलेपार्ले येथील पश्चिम मॅकडॉनल्ड्स येथे जुनी जैन मुनी प्रवचन सदीच्या व या ठिकाणी ते भेट देणार आहेत. नंतर आपण बघितलं दहा वाजता पद वांद्रे येथे पदयात्रा काढणार आहेत. तसंच आपण बघितलं तर दुपारी एक वाजता त्यांची एक मुलाखत आहे आणि आपण बघितलं तीन ते चार वाजता ते बोहरा समाज समाजाची मीटिंग घेणार आहेत.
मनोज मनोज उज्ज्वल निकम यांच्या दौऱ्यादरम्यान महायुतीतील भाजपाचे कोणी नेते त्यांच्यासोबत असतील का?
आणि आपण नक्कीच आपण बघितलं तर उत्तर मध्य मुंबईमधून उज्ज्वल निकम यांना ही उमेदवारी दिल्यामुळे आपण बघितलं तर आशिष शेलार हे देखील काल त्यांच्यासोबत होते. काल त्यांची मीटिंग देखील झाली. तसेच आपण बघितलं तर काल देखील पदयात्रा करण्यात आली आणि आपण बघितलं तर काल देखील उज्ज्वल निकम हे घरोघरी जाऊन सर्व नागरिकांना तसेच पदाधिकारी यांना देखील भेट यांची भेट घेत आहेत आणि आपण बघितलं तर पूर्ण प्रचार हा महायुतीकडून जोरदार केला जात आहे. तसेच उज्ज्वल निकम यांच्याकडनं देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार केला जात आहे आणि आज आपण बघितलं तर संध्याकाळी देखील त्यांच्या पद आपण बघितलं तर नागरिकांसोबत चर्चा ते करणार आहे. तसेच आपण बघितलं जे भाजपचे पदाधिकारी आहेत तसेच महायुतीचे पदाधिकारी त्यांच्यासोबत देखील त्यांची आज बैठक ही होणार आहे. आणि आपण बघितलं तर.
नक्कीच मनोज, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.